मित्रांनो, आधार बँकेला लिंक असणं किती गरजेचं आहे हे आत्ताच्या काळात आपण बघितलं असेलच. लाडकी बहीण योजनेमुळे ज्यांच्या आधार कार्ड बँकेला लिंक नाही अशा लोकांना किती त्रास होतोय किंवा त्यांना किती लाईनी थांबावं लागतं ते आपण बघतोच आहोत. तर हे जर आपण घरी बसून करू शकलो तर किती चांगलं होईल. त्यासाठी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आपला हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. घरी बसून तुम्ही आधार कार्ड कसं लिंक करू शकता बँकेला याच्याबद्दल पूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे, काय चुका टाळल्या पाहिजे, सगळं माहिती मी सांगणार आहे. तर व्हिडिओला आपण शेवटपर्यंत तुम्ही बघा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. त्यापूर्वी तुम्ही जर आधी आपले चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण याच्यासारखे अजून भरपूर व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी येणार आहेत. त्यामुळे तुम्ही लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. इथे मिळेल तुम्हाला पूर्ण माहिती मराठीमध्ये. तर जसं आपण आत्ता बघतोय, माझी लाडकी बहीण योजनेमुळे भरपूर महिलांचे अकाउंट जे आधारला सीडिंग नाही आहेत, म्हणजे NPCIला सीडिंग नाही आहेत, तेच अकाउंट NPCIला सीडिंग करण्यासाठी भरपूर बायका ह्या बँकेच्या लाईनमध्ये ह्या प्रोसेससाठी थांबलेल्या दिसून येतात. आणि त्यांचा नंबर आल्यानंतर देखील बँकेकडनं असं उत्तर मिळतं की फॉर्म भरून ठेवा, लिंक व्हायला एक 10 ते 15 दिवस लागतील, कधी कधी होणार ते शुअर नसतं. त्यामुळे याचा मनस्ताप खूप होतो. तर तुम्ही घरी बसून देखील आधार बँकेशी लिंक करू शकता, परंतु त्याच्यामध्ये थोड्या टर्म्स कंडिशन आहेत, थोडे रिस्ट्रिक्शन आहेत. ते काय आहेत तेच बघून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही गुगलला जस्ट NPCI असं जरी सर्च केलं, पहिलीच वेबसाईट ओपन होईल, npci.org.in. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर त्याचा इंटरफेस काहीसा तुम्हाला अशा प्रकारे दिसतो, ज्याच्यामध्ये ब्लू लाईनमध्ये 6 ऑप्शन आहेत वेगवेगळे. त्याच्यामध्ये सेकंड ऑप्शन आहे कंझ्युमर, त्या ऑप्शनला तुम्ही क्लिक करा. त्याच्याखाली कंप्लेंट वगैरे करण्यासाठी भरपूर ऑप्शन आहेत. सर्वात लास्ट ऑप्शन तुमच्या आता कामाचा आहे, जो आहे भारत आधार सीडिंग एनेबलर, म्हणजेच बेस, बॅकग्राऊंड बेस लिहिलं आहे. त्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आधार सीडिंग करण्याच्या ऑप्शनला तुम्हाला घेऊन जाईल. त्या ठिकाणी वरती रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग असं मेन्शन असेल, पण तुम्ही एक राईट साईडला तिथं एक ॲरो बघू शकता. त्या ॲरोला क्लिक करून तुम्ही बाकीचे पण ऑप्शन बघू शकता. जसं की थर्ड ऑप्शन आहे गेट आधार मॅप्ड स्टेटस, म्हणजे आपण आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुमच्या आधार कार्ड कुठल्या बँकेला लिंक आहे हे कसं चेक करायचं, तर ह्या ऑप्शनने. तो ऑप्शन आता आपण बघणार नाही आहेत. डायरेक्टली आपण रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग ह्या ऑप्शनला जाणार आहेत. या ऑप्शनला गेल्यानंतर इथं तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. पहिल्यांदा आधार नंबर टाकल्यानंतर खाली सिलेक्ट your bank ह्या ऑप्शनला क्लिक केलं. जसं मी मगाशी म्हणलं होतं, थोडं रेस्ट्रिक्शन आहेत, टर्म्स कंडिशन आहेत, त्यामुळे सध्या इथं फक्त 5 बँक दाखवत आहेत.
त्या पाच बँकमध्ये पहिली आहे बँक ऑफ बडोदा, दुसरी कॅनरा बँक, तिसरी इंडियन बँक, नंतर इंडियन ओव्हरसीज बँक आणि कर्नाटका विकास ग्रामीण बँक. या पाच बँक सध्या NPCIला टायअप आहेत. फ्युचरमध्ये बाकीच्या पण बँक ॲड होतीलच, पण सध्या तरी या पाच बँक आहेत. तर लक्षात ठेवा, या पाच बँकेपैकी कुठलंही एक अकाउंट असेल तर तुम्ही घरी बसून आधार लिंक करू शकणार तुमच्या बँकेसोबत. तर चला तर मग आता यातली एक बँक सिलेक्ट करू आपण, इंडियन बँक. जसं वरती आपण आधार नंबर टाकला आणि खाली इंडियन बँक सिलेक्ट केलं, खाली तुम्हाला अकाउंट नंबर विचारला जाईल. त्या इंडियन बँकेचा अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. तो अकाउंट नंबर तुम्ही एंटर केल्यानंतर राईट साईडला रिक्वेस्ट फॉर आधार, खाली दोन ऑप्शन आहेत, सीडिंग आणि डी सीडिंग. लक्षात ठेवा, तुम्ही जसं आधारला लिंक करायचं माहिती आहे तुम्हाला, या ऑप्शनने तुम्ही डी सीडिंग देखील करू शकता. डी सीडिंग म्हणजे आधार जर तुमची त्या बँकेला लिंक असेल तर ती तुम्हाला काढायची असेल ते पण तुम्ही इथून करू शकता प्रोसेस. डी सीडिंगची आपल्याला गरज नाही आहे, आता आपण फक्त फोकस करतोय सीडिंगवर. जर सीडिंगला तुम्ही क्लिक केल्यानंतर जसं लेफ्ट साईडला तुम्ही अकाउंट नंबर टाकावा लागेल पूर्ण तुमचा, तो अकाउंट नंबर टाकला, सेम अकाउंट नंबर तुम्हाला राईट साईडला पण एक कन्फर्म अकाउंट नंबरचा ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवर टाका. तो दोन्ही अकाउंट नंबर सेम टाकून झाल्यानंतर वरती सीडिंग टाईप इथे तुम्हाला तीन ऑप्शन आहेत सिलेक्ट करण्यासाठी. लक्षात ठेवा, तिन्ही ऑप्शनचं मिनिंग समजून घ्या. पहिला ऑप्शन आहे फ्रेश सीडिंग. फ्रेश सीडिंग म्हणजे काय, तर तुमच्या आधार कार्डला अजून कुठलीच बँक लिंक नसेल तर तो ऑप्शन तुम्ही घ्यायचा आहे. फक्त चेक करण्यासाठी वरती मॅप जो ऑप्शन आहे मगाशी बोललो, त्या ऑप्शनला जाऊन आधी चेक करून घ्या आधार तुमची कुठल्या बँकेला लिंक आहे. असेल तर नो ॲक्टिव्ह बँक असेल तरी तो तुम्ही पहिला ऑप्शन घेऊ शकता फ्रेश सीडिंग. दुसऱ्या बँकेचं नाव असेल तर तुम्ही लास्ट ऑप्शन घ्यावं लागेल तुम्हाला, movement from one bank to other bank हा ऑप्शन घ्यावा लागेल. तुम्ही जर फ्रेश सीडिंग ऑप्शन घेतला आणि तुम्ही जर प्रोसेस केलं, जर तुम्ही प्रोसेस सुरू केली, अकाउंट नंबर टाकून खाली एक टर्म्स कंडिशनचे दोन बॉक्स आहेत, त्याला क्लिक करा आणि कॅप्चा टाकून सबमिट बटनाला क्लिक करा. तुम्ही कॅप्चा टाकून प्रोसीड या बटनाला क्लिक केल्यानंतर टर्म्स कंडिशनची भली मोठी लाईन ओपन होईल. तुम्हाला वेळ असेल तर वाचत बसा, नाहीतर सोडून द्या. ॲग्री अँड कंटिन्यू ह्या ऑप्शनला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार नंबर जो लिंक आहे मोबाईल नंबर आधारला, त्याच्यावर एक OTP येईल. तो OTP तुम्हाला टाकावा लागणार आहे. तो OTP टाकल्यानंतर खाली सबमिट बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते केल्यानंतर एक विंडो ओपन होईल ज्याच्यामध्ये तुमचं Aadhaar number already mapped to HDFC bank, press OK to initiate the Aadhaar movement to Indian Bank if required. लक्षात ठेवा, आपण आधी फ्रेश सीडिंग ऑप्शन सिलेक्ट केला होता आणि हा जर ऑप्शन आला तर तुम्ही कॅन्सल करणं बेटर राहील. ओके करू नका, काही फायदा होणार नाही. इथे कॅन्सल करावं लागेल. कॅन्सल करून परत पहिल्या पेजवर यायचं तुम्हाला. त्या पेजवर तुम्हाला लास्ट ऑप्शन सिलेक्ट करता सीडिंग टाईपमध्ये.
जसं आधी बोललो होतो मगाशी मी, तुमचं दुसरे एका बँकला तुमचं आहे link, movement from one bank to other bank हा ऑप्शन सिलेक्ट करावा लागेल. याचा अर्थ तुमची आधी दुसरी बँक लिंक आहे, सध्या तुम्हाला नवीन बँक लिंक करायची आहे, इंडियन बँक. सेम प्रोसेस, त्या ऑप्शनला क्लिक करून परत कॅप्चा टाकायचा आहे, अकाउंट नंबरवर सगळी माहिती भरून कॅप्चा टाकून प्रोसीड केल्यावर आधारला OTP येईल. तो OTP submit केल्यानंतर परत मगाशी विंडो ओपन होईल. मॅपड आहे ऑलरेडी HDFC बँकला, पण तुम्ही ऑलरेडी ट्रान्सफरचा ऑप्शन घेतलेला आहे शिफ्टिंग बँक करायचा, त्यामुळे ओके करून टाकायचं तर डायरेक्ट. ओके केल्यानंतर प्रोसेसिंगला थोडा वेळ जातो आधारच्या. प्रोसेसिंग झाल्यानंतर त्याचा एक नंबर मिळेल तुम्हाला, रेफरन्स नंबर, ज्याच्यामध्ये मेन्शन असेल Aadhaar seeding is in pending status, kindly check after some time, your reference number is जो काय असेल तुमचा. लक्षात घ्या, इथं शेवटचे जे 4 नंबर दाखवत आहेत तेवढ्या लोकांनी आजच्या दिवसामध्ये आधार सीडिंगसाठी ॲप्लिकेशन केलेलं आहे. सगळ्यांचे सक्सेस होतं नाही होतं ती वेगळी गोष्ट आहे, पण लक्षात घ्या पूर्ण ऑल इंडियामधून, पूर्ण भारतामधून ही प्रोसेस आहे. NPCI हे सर्व फक्त महाराष्ट्राचे नाही आहे. सध्या जरी आपण लाडक्या बहिणीसाठी प्रोसेस करत असू तर भरपूर लोक बाकीच्या पण कामासाठी करतात प्रोसेस. ऑल इंडियाची ही प्रोसेस आहे, त्यामुळे 8000 एवढा आकडा तुम्ही आजच्या दिवसातला बघू शकताय. तेवढ्या लोकांनी आधार सीडिंगसाठी ॲप्लिकेशन केलेलं आहे. ज्यांचं ॲप्लिकेशन सक्सेस होईल ते वेगळी गोष्ट आहे आणि तो तुम्ही चेक करायचा आहे याच वेबसाईटला. रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर वरती सेकंड ऑप्शन आहे चेक your service status, त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्ही कुठली सर्व्हिस घेतली होती, सीडिंग का डी सीडिंग हे आधी सिलेक्ट करायचं आहे. आणि जसं मगाशी जो टाईप घेतलेला आहे movement from one bank to other bank या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्या गेल्या खाली तुम्हाला रेफरन्स नंबर विचारेल, जो तुम्ही तिकडे कॉपी केलेला नंबर इथं पेस्ट करायचा आहे पूर्ण व्यवस्थित. तो पेस्ट केल्यानंतर राईट साईडला तुम्हाला डेट टाकायची आहे, ज्या डेटला तुम्ही रिक्वेस्ट टाकली होती ती डेट, आणि खाली ऑप्शन एकच आहे सध्या आधार सीडिंग स्टेटस, त्याला क्लिक करा आणि कॅप्चा टाका. चेक स्टेटसला क्लिक केलं तर अशा प्रकारे तुम्हाला फेल्युअरचा एक मेसेज आला आहे तुम्हाला इथं सध्या दिसते स्क्रीनवर, म्हणजेच तुमच्या बँकेच्या सर्व्हरच्या इश्यूमुळे तुमचं रिक्वेस्ट सध्या फेल झालेली आहे, म्हणजे तुम्ही परत सेम प्रोसेस डबल करणं गरजेचं आहे. तर जसं आता आपण आधी प्रोसेस जी सांगितली सेम प्रोसेस फॉलो करा परत, जोपर्यंत सक्सेसचा मेसेज येत नाही तोपर्यंत तुम्हाला ट्राय करत राहणं गरजेचं आहे. कारण लक्षात घ्या, पूर्ण भारताचा जो लोड असतो सर्व्हरला, त्यामुळे तुमची प्रोसेस लगेच होईल असं गॅरंटेड नसतं. ट्राय करत राहणं तुमच्या गरजेचं आहे. बँकेमध्ये तरी लाईनीमध्ये 2-2 तास थांबण्यापेक्षा घरी बसून ही प्रोसेस नक्की तुमच्या फायद्याची राहणार आहे. त्यामुळे ट्राय करत राहा घरी. जर या लिस्टमधल्या बँकमध्ये तुमची बँक असेल तर घरी बसूनच तुम्ही करा. जर बँक ॲड झालं तर आपण त्यावर अपडेट देऊ नक्कीच. जसे जसे त्याच्यामध्ये बँक ॲड होत राहील आपण तुम्हाला त्याचं पण अपडेट देऊ. तर ही होती तुमची घरी बसून आधार बँकेला लिंक करायची प्रोसेस कशी आहे त्याबद्दलचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करू शकता. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे याच्या रिलेटेड आणि बाकीचे आपण कुठले व्हिडिओ आपले टाकले तर सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.